गंभीर विषय आहे, फार खूप मोठं नुकसान झालंय. त्याच्यातून सावरायचं कसं हा विषय आहे. त्यांचं काही फोन रेकॉर्ड असतील किंवा काय,
नाही, ते काय झालं, फोन रेकॉर्ड मिळत आहे काही ठिकाणी, ते व्हॉट्सअप कॉलवर त्याच्यानंतर काय करतो
व्हॉट्सअप कॉल पण ट्रॅक होत होता.
नाही,
फार मोठा विषय आहे, जरा गांभीर्याने घेतलं पाहिजे. ठीक आहे, काय कारवाई करायची तर तुमचा विषय, नाही पकडले गेले पाहिजे, लवकरात लवकर ही कारवाई झाली पाहिजे. फार मोठा विषय आहे. ते साहेबांना म्हटलेले त्याच्यातून सावरायचं कसं, कारण फार मोठी, तुम्ही बघा ना, साध्या गोष्टी सोडून दिलेल्या आहेत, सगळे महागातल्या गोष्टी आहेत.
मी काल येऊन गेलो होतो.
तुम्ही काल येऊन गेले ते व्यापारी महासंघ काका सरपंच ते त्यांनी आज सकाळी निवेदन दिलं. त्यांचंही म्हणणं आहे का पोलीस स्टेशन काय करतंय, थेट आरोप आपल्यावर येतो. हा गमतीचा विषय नाही, ते मला भेटून सांगत असतात पोलीस स्टेशन काय करते, बोला काय बोलायचं, काय तुम्ही माझ्यावर आरोप करता, तुम्ही म्हणजे सर्व लोक माझ्यावर आरोप करतात, तुम्ही तुमचे काम व्यवस्थित केले तर मग हे होणार नाही. कसं आहे, ओपनली बोलत नाही पण बाजूला जाऊन लोक बोलतात. बरं, मी तुम्हाला कशामध्ये थांबवलेलं आहे, काय इलिगल गोष्ट थांबवा ना, बंद करा. तुम्हाला कोणी जाणवत असेल माझ्या जवळच आहे तरी त्याला पकडा, काही विषय नाही तसं. मला विचारून कोणी काही करतंय का? मी काय रोज थोडी बघणार आहे कोण उठून काय करतंय.
नाही नाही, याच्या तपासामध्ये स्वतः एस पी साहेब, मी मी सुद्धा काल स्वतः व्हिजिट केलेली आहे.
साहेब, नुसता हा विषय नाही, गेल्या महिनाभरापासून बऱ्याच साऱ्या गोष्टी चालू आहे शहरामध्ये, ज्याच्यामध्ये पोलिसांनी किंवा तुमच्या डिपार्टमेंटनी सक्त कारवाई करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तुमची भूमिका त्या पद्धतीने आली नाही. त्याचा डायरेक्ट अर्थ असा होतो का मी तुम्हाला सांगतोय का करू नका, तर माझा त्याचा काही संबंध नाही. तुमच्यामध्ये तुमचे तुम्हाला जे कायदे बेकायदेशीर दिसतंय त्याच्यावर कारवाई करा ना.
जनता अशी म्हणते बुवा आमदाराचा ठाकरा आणि प्रशासनावर जे आहे तुम्ही थोडं स्पष्ट व्हा असं होतं.
हो, कोणी आणले गेल्या काही लिहित,
सगळ्या
कोणी येऊ राहिलं, कोणी येऊ
हा,
त्यांच्याबद्दल जे आता लिहित आता
राहिलं आणि काही करू राहिलं.
काही बोलत ना,
त्यांच्याबद्दल जे काही सगळे आता व्हॉट्सअप वगैरे इतकी हे झालेली आहे, ते सगळं कोणाचे ते सगळ्या लेखचे लेख तयार करून टाकले.
व्हॉट्सअपवर काहीतरी लेख टाकता काही.
प्रशासनाला कोणी बोलू शकत नाही, तुम्हाला बोलू शकत राजकारणी.
लोकांनी मतदान केले म्हणून लोक मला म्हणतायत. हे गांभीर्याने घेतलं तर तुमच्या सगळ्यांच्या तक्रारी करावं लागतील मला. जरा वातावरण स्ट्रिक्ट केलं पाहिजे. तुम्हाला मी आल्यापासून प्रत्येक तुमच्या अगोदर लोक जे आले पी I प्रत्येक जण काय करायचं, मानगावकर जसे असायचे तशा पद्धतीने करा म्हणायचे का नाही सगळेजण? तुम्ही त्यांच्याकडनं माहिती घ्या काय केलं बा तुम्ही. ठीक आहे, त्यावेळेचा काळ कोरोनाचा होता, बंधनं होती, बंधनं नसताना पण त्या पद्धतीने ते काय केलं त्यांनी तुम्ही त्यांच्याकडनं विचारा. चांगल्या पद्धतीचं वातावरण शहरामध्ये नागरिकांना वाटलं पाहिजे, लोकांना सेफ वाटलं पाहिजे. या अशी कोणाची डेअरिंग नाही झाली पाहिजे. म्हटलं पाहिजे मथुरे साहेबांचा इलाका आहे, इथं अशा पद्धतीने आपण जर केलं तर आपली काही हे होणार नाही. आता म्हणतोय मथुरे साहेब काही नाही चालतंय आपले, असं म्हणताय लोक. कलबुर्गे साहेब आहे, नाही नाही चालवून घेऊ आपण, काही नाही, असं बोललं गेलं योग्य आहे का तुम्हाला? तुम्ही गांभीर्याने घ्या सगळ्या पद्धतीने. काय तुम्हाला यंत्रणा लावायची ती लावा.
गुन्ह्याच्या बाबतीत तर आहे, दुसरा विषय काय?
दुसरे पण बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्याच गोष्टीमध्ये तुमच्या लक्षात घेईल. अजून काही बोलायचं बोल.
ठीक आहे, आम्ही बोललो सकाळी. गस्त वाढवा आपली. मागं कसं होतं ना, ज्या ज्या सिक्युरिटीज आहेत त्यांच्याकडे तुम्ही.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरातील सचिन वॉच कंपनी या घड्याळाच्या दुकानाला शुक्रवार दिनांक अठरा रोजी मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी दुकानाचे शटर उचकटून रोख रकमेसह लाखोंच्या घड्याळांची चोरी केली होती. घटनेची माहिती समजताच त्या चोरीच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर आमदार आशुतोष काळे यांनी पोलीस अधीक्षक राकेश ओला व स्थानिक पोलीस प्रशासक यांच्याशी चर्चा करून तपासाबाबत सूचना केल्या होत्या. रविवार दिनांक वीस रोजी चोरीची घटना घडलेल्या सचिन वॉच कंपनी या दुकानात जाऊन दुकान मालक लोहाडे बंधू यांच्याकडून घटनेची माहिती जाणून घेतली. यावेळी उपस्थित अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांना तपासाला गती देऊन गुन्हेगारांवर पोलिसांचा वचक तयार करा व लवकरात लवकर चोरीच्या घटनेतील गुन्हेगारांना जेरबंद करा. कोपरगाव शहरातील गुन्हेगारांची पाळंमुळं शोधून काढून भविष्यात कोपरगाव शहरासह तालुक्यात अशा घटना घडणार नाही याची काळजी घ्या. नागरिकांना नेहमीच सुरक्षित वाटेल असे तालुक्याचे वातावरण निर्माण करा.
अवैध धंद्यांना लगाम लावून पोलीस गस्त वाढवा व अवैध व्यवसाय करणाऱ्या कोणत्याही राजकीय पक्षाचा कार्यकर्ता असो त्याची गय न करता कडक कारवाई करा, अशा शब्दात आमदार आशुतोष काळे यांनी पोलीस प्रशासनाला अशा सूचना केल्या आहेत. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, पोलीस निरीक्षक संदीप कोळी, गोदावरी दूध संघाचे अध्यक्ष राजेश परजणे, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष काका कोयटे, महात्मा गांधी जिल्हा गांधी चॅरिटेबल ट्रस्टचे सचिव धरमचंद बागरे, व्यापारी महासंघाचे सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते व व्यापारी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
सचिन वॉच कंपनी या ठिकाणी झालेली होती. त्या संदर्भातल्या सूचना तशा मी कालच फोनवरनं अमितजींशी बोलून एस पी साहेबांशी चर्चा केलेली होती. तो आज या ठिकाणी भेट द्यायला आल्या कारणाने ॲडिशनल एस पी साहेबांना या ठिकाणी बोलवलं होतं. जो काही प्रकार घडलेला आहे शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी घडलेला आहे. ठीक आहे, एक टोळी त्यांनी जे सांगितली का अनेक ठिकाणी राज्यामध्ये औरंगाबाद असेल, जालना असेल, नाशिक असेल, या ठिकाणी त्या चोऱ्या झालेल्या होत्या आणि त्याच्यातलेच काही आरोपी या ठिकाणी आले होते. परंतु हा विषय फार मोठा गंभीर आहे. फार मोठ्या प्रमाणामध्ये जी काही चोरी झालेली ती रक्कम फार मोठी आहे आणि निश्चितपणाने एक मोठा फटका त्यांना आहे. आणि म्हणून याच्यामधून जे काही त्यांना सीसीटीव्ही फुटेज असतील किंवा बाकीच्या यंत्रणा त्यांना त्याच्यामध्ये वापरायच्या आहे ते वापरून लवकरात लवकर यांना न्याय मिळाला पाहिजे. जो काही मुद्देमाल किंवा जे काही रिकव्हरी त्याच्यामधून होईल तर लवकरात लवकर यांना कसं मिळेल याच्यासाठी मदत पोलीस यंत्रणेने केली पाहिजे. आणि एकंदरीत जे काही महिन्याभरापासून कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये जे काही गोष्टी घडताय, जो काही धाक पोलिसांचा राहिला पाहिजे तो धाक त्या ठिकाणी दिसत नाहीये. म्हणून त्या पद्धतीने सर्वांनी पोलीस यंत्रणेने, शहर असेल, ग्रामीण असेल, बाकीच्या यंत्रणेने त्या ठिकाणी कामकाज करावं. जे काही बेकायदेशीर गोष्टी चालू असतील त्यांच्या निदर्शनात जिथे कुठे येत असतील त्याच्यावर कारवाई करावी. त्याच्यामध्ये कुठेही कोणत्याही कुठल्याही पक्षाचा असो, कुठल्याही राजकीय पक्षाच्या निगडीत असलेला नेता असो, कार्यकर्ता असो, काही जर चुकीचं घडलं तर त्याच्यावर कारवाई झालेली पाहिजे. त्याच्यामध्ये कुठेही भेदभाव न करता त्या पद्धतीने आपण कामकाज करावं. नागरिकांना सुरक्षित वाटेल, नागरिकांना या कुठल्याही गोष्टीमध्ये काही वाटणार नाही अशा पद्धतीने आपण सर्वांनी काम करा कामकाज झालं पाहिजे, कामकाज करावं अशा प्रकारच्या सूचना मी त्यांना दिलेल्या आहे. याच्या अगोदरही फोनवर अनेक वेळा त्यांची चर्चा झालेली. यावेळेस समक्ष काही व्यापारी व्यापारी महासंघाचे अध्यक्ष काकाजी कोयटे यांनी त्यांच्या महासंघाच्या माध्यमातून निवेदन दिलेलं आहे आणि बाकीचे सर्व व्यापारी या ठिकाणी आहेत.
सर्वांच्या जे काही सूचना आहेत त्या पद्धतीने त्याच्यामध्ये लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे असं सांगितलेलं आहे.
कोपरगाव शहरामध्ये जो टायटन घड्याळ सचिन वॉच सेंटर जे आहे या ठिकाणी जी चोरी झालेली होती त्या अनुषंगानं काल फिर्यादी सचिन जैन संजय जैन यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यासाठी पोलीस स्टेशन त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखा एल सी बी यांची पथकं स्वतंत्ररित्या या गुन्ह्याचा तपास करत आहे आणि याचा पुढील तपास हे पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी भगवान मथुरे पोलीस निरीक्षक हे करीत आहेत.